पुढची बातमी आहे सोन्यासंदर्भात. जळगावच्या बाजारात सोन्याचे दर वधारले आहेत. सोन्याचे दर 1500 रुपयांनी वधारले आहेत. सोन्याचा भाव जीएसटी सह 73,500 रुपयांवर गेलाय. गेल्या महिनाभरापासून सोन्याचे दर हे 72,000 रुपयांवर होते. मात्र गेल्या 2 दिवसात सोन्याच्या दरात 10 ग्रॅम शुद्ध सोन्यासाठी 1500 रुपयांची वाढ होत असताना दिसतीये. सोन्याचे दर हे जीएसटी शिवाय 73,500 रुपयांच्या वर जाऊन पोहोचल्यात. जागतिक पातळीवर फेडरल बँकांचा व्याजदर कमी झाल्यानं गुंतवणूकदार हे सोन्याच्या गुंतवणुकीकडे वळले असल्याचं दिसतंय.
सोन्याच्या दरात 1500 रुपयांनी वाढ झाल्यामुळे माझी आज कॅपॅसिटी 10 ग्रॅम खरेदी करायची होती, परंतु पैशाअभावी आज तेवढं सोनं खरेदी न करता आपण 5च ग्रॅम सोनं खरेदी करून माघारी परतावं लागते.
2 दिवसात सोन्याचे भाव 1500पर्यंत वाढलेले आहे. आज सोन्याचे भाव 73,500पर्यंत पोहोचलेले आहे. जे मागचं कारण असं आहे की आता रिसेंटली जे फेडरल मिटिंग झाली, तर त्याच्या येणाऱ्या सप्टेंबर महिन्यात फेडरल रिझर्व्हने इंटरेस्ट रेट जे आहे ते कमी करायचं ठरवलं आहे. तर त्या ठरावामुळे त्याचा इफेक्ट थेट गोल्ड मार्केटवरती पडला आणि गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट वाढली आणि सध्यापुरती 1500 रुपये रेट वाढलेला आहे. भविष्यात रेट किती कमी जास्त होईल ते सध्या काही सांगू शकत नाही आपण.